हॅलो.
हॅलो. <laughs> आमचं असंच होतं, आम्ही ठरवतो काहीतरी वेगळं आणि एकाच वेळेला नमस्कार किंवा काहीतरी कन्फ्युजन होतं ना, आम्ही काहीतरी वेगळं बोलतो. सो हे होत असतं ब्लॉगिंग मध्ये.
सो ते
आणि आज
लास्ट ब्लॉग तुम्ही आमचे बघितलेच होते, लव्ह स्टोरीचे आणि आमची ओळख.
हा
सो आजचा जो ब्लॉग आहे आमचा तो आहे तो आहे ओ
क्यू एन ए. बेबूला काय होतंय? Q and A about us, म्हणजे आम्ही दोघं एकमेकांना क्वेश्चन विचारणार आहे. तर
ऍक्च्युली आता समोर कोण नाहीये आमचे क्वेश्चन.
तर आम्ही एक बाउल घेतलाय
आम्ही मस्त ह्याच्यात चीट्स बनवलेत.
आणि हे चिट्स मध्ये काय आहे हे
ह्याच्यामध्ये क्वेश्चन्स आहेत अबाउट अस नाही म्हणताय ना,
about how well do we know each other वाला हा क्यू एन ए सेशन आहे. आणि हे क्वेश्चन कुठून मिळाले तर काही नाही, सिम्पल गुगल केलं आणि आम्हाला मिळून गेले.
सो आता बघू आम्ही दोघांना किती ओळखतो.
बघू आम्ही, हो
आणि आम्ही आधी काहीच प्रिपरेशन वगैरे काहीच केलं नाही. आता बघूयात on the spot ते मला किती ओळखतात आणि मी त्यांना किती पॉइंट्स कोणाला किती भेटतात बघू.
on the spot माझी धुलाई. <laughs> आणि ह्याच्यानंतर ऑफ the record धुलाई <laughs> चुकलं तर.
<laughs> सो फर्स्ट क्वेश्चन घ्यायचा, रेडी?
सो हॅलो गाय. <laughs> आणि
<laughs> सो इकडे मॅडमनी काही आम्हाला बसू नाही दिलं, तिला पण आमच्यामध्ये यायचंय.
नवीन मेंबर क्यू एन ए साठी तिला ऍक्च्युली आम्ही काही नवीन करत असलो ना की तिला आमच्यात यायचंच असतं.
ये हो, हे बघ हे बघ, हे काय बाउल्स.
हे बघ, हे चीट्स आहेत बघ, समोर बघ.
आता आपण आता मम्मा डॅडा ना बघ काय गेम खेळणार आहे, खेळ बघायचे ना. चला रेडी?
तिला पहिले चीट, तिला आपण तिला चीट चूज करायला लावू. थांब, ती आपल्यासाठी चूज कर.
हा तसं करूया, चालेल.
एक चीट चूज कर बाबू, एक कुठली पण.
घे बाबू, एक घे, एक घे, एक घे, ते सगळं ओढून घे.
हा <laughs> घे, एक घे, एक काढ, एक काढ, एक काढ, एक काढ, एक काढ, काढ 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 काढ.
घे एक काढ, एक काढ, एक काढ ह्याच्यातले काढा.
ओ ओ घे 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 एक घे, एक घे, तुला जे आवडेल ते घे घे.
ओ घे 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 घे. आ, आ, आ. काय झालं?
ए वाव, तिने उचलले, उचल उचल, उचला उचला.
हो घे घे घे. उचला उचला. आमचे सिक्स मंथच बेबू अजून.
ओ घेतलं, <laughs> चीट घेतली.
दोन
ओ हिने चीट घेतली आहे सक्सेसफुली. बघू आता, दोन घेतल्या,
दोन घेतले. चूज एनी वन. खोकला आला.
भरपूर जास्त वाला. आणि ही चीट बेबलूनी काढली आता.
तिने दोन काढले होते, ते पण घेऊ.
हा, या दोन पैकी एक सांग, दोन.
चूज एनी वन बाबू, तू दोन घेतले होते. ह्याच्या ह्याच्या आतमध्ये अशी होती ती. So any one choose, which one do you want?
तरी पण तिने मोठीवाली चूज केली.
Okay okay.
सो आता ह्याच्यात बघूया काय.
So
हा काय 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 निवडलं रे पोरीनी.
अरे ह्या पेपरमध्ये भरपूर असे चार प्रश्न आहेत, दिसतात ते की नाही माहिती नाही तुम्हाला.
तर आपण चार,
हा हे बघा, हे फोर क्वेश्चन्स आहेत. तर आपण एका ह्याच्यामध्येच फिनिश करून टाकूयात. मी काय छोटे छोटे चीट्स नाही बनवला. So the first question is favourite T V show or a movie. So wait, आता favourite T V show or movie.
हा
So आपण पहिले बघूया टीव्ही शोचं. सो आता मी काउंटिंग करेल वन टू थ्री.
ओके फाईन. हा
तर पहिले तुम पहिले आपण माझ्याबद्दलचं करू की तुमच्या?
दोघांनी एकाच वेळेला सांगायचं.
नाही, बट कुणाच्या बद्दलचं नाही, माझ्याबद्दलच.
मग तू माझ्याबद्दल, मी तुझ्याबद्दल, मग
बट माझं फेवरेट शो मी सांगेल ना त्यावेळेस तुमचाच फेवरेट.
मॅच झालं पाहिजे.
हा yes, that is the game.
okay <laughs> ठीक आहे, चला.
ते तर बघायचं ना कलर.
हा बेबीने
सो टीव्ही शो पहिले आणि मग मूवी बघूयात.
ओके,
सो मी काउंटिंग करेल, पण तुमच्यावरच माझ्या.
तुझ्याबाबत.
ओके, सो मी आता काउंटिंग करते. वन टू थ्री केल्यावरती मी माझं पटकन बाहेर काढेल, तुम्ही पण काढायचं.
हा
सो करेक्ट आलं तर पॉईंट वन मला, जर चुकलं तर
ओके, वन तुला.
ठीक आहे.
Okay, so one two three.
Big Boss Marathi.
Tarak Mehta, Tarak Mehta का उलटा चष्मा की नाही?
सध्या बिग बॉस बघितलेलं तू मराठीवालं?
मग काय, अच्छा सध्या बघितलं तर ते फेवरेट का? कुछ भी. सो तारक मेहता
ए आता आता तिने बघितलेला पूर्ण शो बघितलेला तिने मराठीचा.
बघितलं, बघतोच ना माणूस. Favourite show.
चुकला बबू. आता
Okay, now yours. आता मी करेक्ट आहे की नाही बघते.
माझा बघूया.
T V show.
T V show.
थांब.
Two three.
Kapil Sharma. अरे नाही, तू पण बोलायचं होतं ना.
<laughs>
असं नाही, लगेच बोलायचं होतं ना.
बंद कर, दोन मिनिटं बंद कर ना ते.
नाही.
तर पुढचा जो प्रश्न आहे माऊसाठी आणि माझ्यासाठी, what was my first impression about you?
What was my first impression of you?
तर तीन म्हणल्यानंतर मी हिच्यासाठी आन्सर देतो आणि ही जे म्हणते हिला जे वाटलं होतं मला जे आवडले ते खरं आहे की नाही ते बघूयात आपण.
ते करेक्ट आहे की नाही?
ठीक आहे. So one two three.
One two three. Look.
झल्ली झल्ली वाटली होती कारण हे बघा, एक तर इंजिनिअरिंग स्टुडंट, त्यात अल दिव्या पाटीलची होती आणि मग असं वाटलं की आणि झल्ली इन the sense what म्हणजे कसंच म्हणायचं मला की अशी नाही का हॅपी गोलकी असतात ना मुली खूप अशा.
अरे बापरे, दिवा पाटीलची. ओके, बट मला वाटलं माझे लुक मॅटर्स करतात.
अच्छा ते तर आहेत, that is one of the reason. पण माझं पहिलं लुक तिने विचारलं ना, आता तू माझ्याबद्दल सांग. चल one two three.
Okay, one two three. बोल ना.
Studious. मला वाटलं तिला वाटलं असेल की हा अभ्यास आहे खूप असा फर्स्ट इम्प्रेशन.
हो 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 मान्य आहे, डॉक्टर आहे, बट ठीक आहे. पहिल्या इम्प्रेशन मध्ये मला बोलणं खूप आवडलेलं. खूप बडबडे आहेत कारण हे.
हो ते ते आहेच आहे.
सो
आणि डॉक्टर म्हटल्यावर हे असावंच लागेल.
<laughs>
What was favourite memory of us together?
next question.
आता हा प्रश्न कसा आहे की आमच्या दोघांची टुगेदरवाली मेमरी, पण आता ही प्लेसशी रिलेटेड ठेवणार आहे थोडंसं, की कुठल्या प्लेसवरती खूप साऱ्या मेमरीज आहेत.
हा, कारण की आता भरपूर साऱ्या मेमरीज काय म्हणू.
इतक्या मेमरीज आहेत, सात वर्ष झाले, काय करणार.
हम्म मग त्यातून आम्ही आता बघू, प्लेस बघूया कुठे होती ती बेस्ट मेमरीज ते आपण
बेस्ट मेमरी म्हणजे हा म्हणजे जिकडे ना खूप धमाल.
मला काय वाटतं ते तुम्ही सांगायचं आता, ठीक आहे.
ओके तर one two
One two
three Dubai.
three. Switzerland.
ठीक आहे. मला असं वाटलेलं की स्वित्झर्लंडला गेले तेव्हा आम्ही खूप छोटे होतो, खूप लहान होतो.
नाही, बट ती मेमरीज कायम लक्षात राहणारी आहे ना, कारण की पहिल्यांदा मी कुठेतरी लग्नानंतर आमचं जे फर्स्ट हनीमून होतं ते स्वित्झर्लंडला होतं. ती फर्स्ट मोठी मेमरी आहे ना.
स्वित्झर्लंडला होतं.
ते पण कधीच गेले नव्हते, ते पण स्वर्गात गेले म्हणतात ना, त्यामुळे मला वाटलं की मला वाटतंय की हा हा first time out of India गेले तर.
हा दोन्ही आउट ऑफ इंडियाच्या टूर्स होत्या, पण मला असं वाटलेलं की हिला सेकंड टूर जास्त आवडली असेल because त्यावेळेला ना कंटेंट क्रिएटर होती ती, म्हणजे सुरुवात झाली होती.
हा, ते आहे, बट स्वित्झर्लंड स्वित्झर्लंड
हा तेव्हाचे व्हिडिओ आणि फोटोज फोटोज आहेत पण व्हिडिओज नाहीच आहेत ऑलमोस्ट. सो मला असं वाटलेलं की इंस्टाग्रामचा क्रेज खूप होता,
त्यावेळेस नव्हता क्रेज. सो माझी ती एकदम मेमोरेबल.
कोर मेमरी. आता तू माझ्याबद्दल सांग.
हा, Okay,
First memory of first being together माझ्यासाठी काय हे मी तुला सांगतो, तू मला सांगायचं. ओके, सगळ्यात चांगली वाली मेमोरी. हा, okay okay.
अच्छा ठीक आहे. हम्म One two three boat club.
Goa.
Okay.
कुठला वाला गोवा माहितीये?
<laughs>
आम्ही एकदा सात दिवस गोव्याला गेलेलो, सात दिवस, सेव्हन डेज.
आणि हम्म.
आणि त्याच्यामध्ये आम्ही दूधसागर फॉल्सला गेलो आणि दूधसागर फॉल्सला गेल्यानंतर ट्रॅजेडी घडलेली.
अच्छा हा, आमच्यासोबत अजून एक कपल पण होतं.
म्हणजे अक्षरशः असं झालेलं की दूधसागर सागरच्या तिकडे आम्हाला नाही का ट्रेननी सोडलं. म्हणजे आम्ही काय नॉर्मल त्या गाड्या घेऊन जातात ना पायथ्याशी दूधसागर, तसं गेलोच नाही. आम्ही पोहोचलोच दुपारी दोनला, तोपर्यंत जाणं बंद झालेलं. आणि तिथे मग आम्हाला एक गाईड भेटला, तो म्हणला आपको ना मैं छुपा के लेके जाऊंगा, लेकिन आपको कौन सी भी पॅसेंजर ट्रेन ट्रेन आएगी उसमें घुसना पडेगा. तर मग आम्ही ना एका नॉर्मल पॅसेंजर ट्रेननी दुपारी दोन अडीच वाजता जेवण वगैरे करून वरती दूधसागरच्या इथे गेलो. ती पॅसेंजर ट्रेन थांबली, कारण प्रत्येक ट्रेन तिकडे थांबते.
<laughs>
संध्याकाळी येताना साडेसहा वाजले आणि आमच्यासोबत आमच्यासारखे भटके आलेले जवळपास शंभर एक लोक असतील.
हो, त्या एवढ्या बंद माल मालगाडी होती ना ती वाहून.
बंद म्हणजे हा, पण ते किस्सा असं झाला की तिथे ना रात्रीच्या गाड्या थांबत नाही, आम्हाला माहितीच नव्हतं. आणि आमच्यासोबत जो गाईड आलेला तो म्हणलेला अभि साहब कोई गाडी नाहीये.
हा, ते आता असं ऐकून तुम्हाला एवढं हे नाही वाटणार, बट त्यावेळेस हम्म.
एक तर किर्र जंगल, अंधार, भयान अंधार, आणि तिकडे तो एरिया पण आहे ना, ते
आणि आम्ही टॉर्च लावत होते तर तिथला एक माणूस बोलला की लावू नका, तिथे मिलिटरी एरिया, डायरेक्ट बंदूक.
गोळ्याच घालतील म्हणे तुम्हाला, कारण आम्ही ना लाईट फिरवत होतो, त्यांना त्यांना असं वाटलं की कोण शत्रू बित्रू आले तर ते काही करू शकतात.
हा, सो तुम्ही टॉर्च फिरवत होतो. चोर, हा हा, त्याच्यामुळे.
तर त्याच्यामुळे ना आम्ही लिटरली गाईज कोळशाच्या एमटी मालगाडीत बसून आलेलो आणि खाली आलो तेव्हा पूर्ण काळे झाले.
हम्म हम्म.
म्हणजे तो जो प्रवास होता ना, अनपेक्षित प्रवास,
अच्छा ठीक आहे, पण मला बोट क्लब का वाटलं, कारण की आपण फर्स्ट टाइम तिथे भेटलेलो, सो तिथे गप्पा झालतात, मला वाटलं ती तुझी फर्स्ट मेमरी.
भेटलेलो
सो ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही.
आणि
ओके, मॅच नाही झालं ॲज युजल.
ॲज युजल. चला, ओ खाऊ नका मॅडम, थांबा, आम्हाला अजून मेमरी शेअर करायचे तो थांबा.
अपोजिट. ओहो, <laughs> last now, last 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 favourite.
What was favourite thing about being in relationship with you?
Okay, favourite thing being with you in relationship.
You म्हणजे एक गोष्ट अशी सांगायची आहे की दोघांच्या सात आठ वर्षांच्या या नात्यामध्ये आल्यानंतर काय होतंय, तिला पाहिजे सात आठ वर्ष नात्यामध्ये राहिल्यानंतर एक अशी गोष्ट जी फेवरेट आहे, म्हणजे कशा बद्दल तर गोष्टी कुठली गोष्ट सगळ्यात जास्त एक सात वर्षात सोबत आहे आणि ती सारखी तीच आवडते म्हणजे.
ते द्या ना तिला खेळायला. हं, हे द्या. हम्म, हम्म. गोष्टीबद्दल कुठली गोष्ट आवड सात वर्षात का? अच्छा ओके, रेडी.
चला ओके, तुझी, मी तुझ्याबद्दल सांगणार आहे ना पण.
फर्स्ट माझी. ओके हां. अं, हा चालेल. अं, माझ्याबद्दलच ना.
<laughs> हो, डेंजरस प्रश्न आहे, डेंजरस प्रश्न आहे.
ओके. <laughs> हा, कुठली गोष्ट आहे, कुठली गोष्ट आहे माझी जी तुम्हाला आवडतीये?
चुकला तर धुलाई आता माझी. ए खाऊ नको.
ओके ठीक आहे.
ओके, आता अरे स्वतःला पण विचार, ऍक्च्युली आम्ही इतके नॉन प्रिपेअर्ड आहोत, इतके अनप्रिपेअर्ड बसलोय की आम्ही ठरवलेलं काहीच काहीच विचार नाही करता, पण रॅन्डमली उत्तर देऊ.
<laughs>
म्हणजे तो ना रिअलिस्टिक अप्रोच आम्हाला थोडा दाखवायचा होता, म्हणून आम्ही बेबूला पण घेऊन बसलोय.
कोणती गोष्ट आहे जी आवडते तुम्हाला माझ्याविषयी?
आणि ती दोघांची मॅच झाली पाहिजे. मी सांगितल्यावर तुला पण असं वाटलं पाहिजे की ते
मलाच माझे मलाच कळत नाही की तुम तुम्हाला माझ्याविषयी काय आवडत असेल, कुठली गोष्ट आवडत असेल.
हा
सो रेडी?
सो रेडी आहोत आम्ही दोघं पण. Yes, ready.
माझ्याविषयी ना?
येस.
वन,
तुझ्याविषयी माझी फेवरेट गोष्ट दोघांची एकसाथ मॅच व्हायला पाहिजे आणि तुला ती वाटलं पाहिजे की माझी फेवरेट आहे.
ठीक.
ठीक आहे? Okay. One two three.
One two three. माझी स्वच्छता.
Courage.
स्वच्छता <laughs> सॉरी.
हा, करेज. खूप ब्रेव आहे माझी बायको, खूप ब्रेव आहे. You know सीझरच्या दुसऱ्या दिवशी उभे राहिलेली आणि
<laughs> मला वाटलं माझी नॉर्मल होईल, म्हणजे
हा पण खूप प्रयत्न केलेला नऊ महिने. म्हणजे आता तर मी तर डॉक्टर असल्यामुळे आम्ही नऊ महिने स्विमिंग केलंय, आम्ही नऊ महिने भरपूर व्यायाम केला, सगळं केलं, पण आमच्या मॅडमने ॲज धप्पा दिला.
मला वाटलेलं माझा स्वभाव ही गोष्ट तुम्हाला आवडते आपल्या रिलेशनशिपमध्ये, बट ओके तुम्हाला माझं हां ठीक आहे, ओके.
मग करेज, करेज आवडतं, करेज. खूप धीट आहे माझी बायको आणि <laughs>
सगळं वेगवेगळंच येत आहे बाबा आमचं.
That's why ते म्हणतात ना, opposite poles attract each other.
Opposite. Okay, now your turn.
तिचं करेज आवडतं खूप. डेअरि डेअरिंग म्हणजे ना खूप फॅमिलीच्या किंवा पर्सनल लाईफमध्ये किंवा बाहेरच्या जगामध्ये खूप ठिकाणी ती तिचं करेज दाखवते. छोट्या छोट्या गोष्टींमध्ये नाही दाखवत, कुत्र्याला खूप घाबरते, <laughs> पण बऱ्याच ठिकाणी ती तिचं करेज मला आवडतं. खूप ठिकाणी जिथं गरज असते तिथं ती तिचा स्वभाव प्रकट करते आणि त्यावेळेला त्या क्षणी तसं वागणं खूप गरजेचं असतं.
<laughs> अच्छा ठीक आहे, आता कळतंय बाबा काय काय माझ्या तुम्हाला काय आवडतंय.
सात वर्षानंतर
हा ना, ते पण तुमच्यामुळे गाईज <laughs> व्लॉग तुमच्यासाठी शेअर करते.
हा तर व्लॉगमुळे कळतंय ऍक्च्युली. हो, कारण एक एक गोष्ट सांगायची ना, आता तू माझ्याबद्दल सांग.
ओके, हम्म
ओके, वन.
मला आवडणारी ना तुम्हाला पण मला आवडणारी बघा
हा हा आत्ता तू हा माझ्या आणि मला काय वाटे आवड वाटतंय ते मी सांगणार आहे पण.
तुमच्याविषयी, तुमची गोष्ट.
हा, वन टू Three.
वन टू three.
जीव लावणं.
काळजी. वा,
हा, सेम मॅच झालं. पहिला पहिलं मॅच झालंय.
नाही ऍक्च्युली काळजी भरपूर घेतात. मला वाटलंच की नाही खरं निघालो <laughs> तुमच्याविषयी. ओ my God, खरंच काळजी करतात ते, खूप केअर घेतात. लिटरली प्रेग्नन्सीमध्येही घेतली, बेबी आफ्टर बेबी जे पोस्टमॉर्टम जे डेज असतात तेच ना, पोस्ट
<laughs> पार्टम
पोस्ट पार्टम मम्मा चुकला.
काय राव,
ऍक्च्युली खरंच खूप काळजी घेतली, प्रेग्नन्सीमध्ये पण घेतली, त्याच्यानंतर ना बेबी झाल्यानंतर ना पोस्ट पार्टम पोस्ट पार्टमच्या वेळेस पण खूप केअर घेतली.
पार्टम.
म्हणजे की आई असतानाही मला नवऱ्याची जास्त म्हणजे कम्फर्ट जाणवलं आणि मला तेच हवे होते. सो मला म्हणून मी सांगितलं काळजी.
So point one कोणाला?
Thank you. कोणालाच नाही ना, सेम आन्सर मिळालं ना.
हो, मग पॉट मला भेटणार ना, मी बरोबर ओळखलं.
तू बरोबर ओळखलं.
सब ये पहिल्यांदा मी जिंकले.
एक पॉइंट, एक पॉइंट माऊचा झाला, एक पॉइंट माऊचा झाला.
मी मला एक पॉइंट भेटला, एक पॉइंट भेटला.
आता दुसरी चीट आहे, बेबोनी मागाशी जी टाकली होती ना. So it's a favourite colour.
so इकडे आहे, दिसतंय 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 दिसतंय, लाईटमुळे दिसत.
आता ना दोघांनी पण एकमेकांचं सांगायचं पटकन.
फेवरेट कलर. ओके, एकमेकांचा नाही.
मी तुझा, तू माझा. हो बरं ठीक आहे.
अच्छा, okay.
अं, मी तुझ्याबद्दल फेवरेट कलर सांगतो, तू तुझा सांग, मी पण तुझं सांगतोय ना.
Yes, one two three, black.
ठीक आहे. One two three, pink.
काही पण
बोललीच नाही तू आता काही.
ब्लॅक बोललो मी.
ब्लॅक फेवरेट कलर कसा असू शकतो यार?
ओके, नेक्स्ट. चलो आता तुमचं काही नाही माहिती तुम्हाला माझ्याविषयी, मला तरी माहिती.
नेक्स्ट. हा, भांडण One two three, green.
One two three, white. हा, Green.
Green.
Okay, ठीक आहे, नो प्रॉब्लेम.
<laughs> नाही माहिती, नाही माहिती.
ठीक आहे ना, पण तुम्ही मोस्टली व्हाईट शर्ट घालता, मला वाटलं व्हाईट तुम्हाला आवडतं.
मला वाटलं मोस्टली तुझ्याकडे सगळं पिंक साहित्य आहे म्हणून, कारण तुझ्याकडे पिंक कंपास बॉक्स आहे, पिंक साहित्य आहे, पिंक पेन आहे,
<laughs> काही पण. हा, ते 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 असं एक क्रेज आहे मला छोट्या गोष्टी, छोट्या छोट्या मुलांना.
पण ते सगळे पिंक आहेत.
ओके, ठीक आहे.
आता पुढचा प्रश्न आहे dream Vacation.
Okay, dream vacation.
आता मला तिचं सांगायचं आणि तिला माझं सांगायचं, आता मजा येणार आहे.
<laughs> ओके, ठीक आहे, I am ready. माझं आता पहिलं माझं कुठलं असणार आहे ते तुम्ही सांगायचं.
बर,
वन
थांबा एक मिनिट, विचार करायचा आहे मला.
ड्रीम वॅकेशन. कुठे जायचं बाबा, कुठे जायचं?
Three
One,
three two one, Switzerland पुन्हा एकदा.
Paris. पॅरिस.
पॅरिस. पॅरिस तर वाटलं, पॅरिस
मला परत स्वित्झर्लंडला कसं जायचं असेल? मी एकदा जाऊन आली आहे, आवडलं, पण आता वेगळ्या ठिकाणी जाऊयात ना.
मला वाटलं आवडलंय तर परत जाऊया. ते शेजारी शेजारी होत.
काहीच ओळखत नाही माझं.
पॅरिस मला डिझनीलँड माहिती होतं, पण मी मुद्दाम सांगितलं नाही.
तू खातो. ठीक आहे, ओके, नेक्स्ट क्वेश्चन. आता about you, about you.
आता तू अ,
Okay, one two three and four five six seven eight nine and ten ten ten.
थांब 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 थांब, पहिले मला तर ठरवू दे.
<laughs> One two three four five six seven eight nine ten.
आता dream dream चला, three two one go. U S A.
Bangkok.
मला अमेरिकेला जायचंय.
ठीक आहे, मला वाटलं आपण रिसेंट चर्चा झाली, तुम्ही बोललेलं आहे कोरिया.
दहा
सो ठीक आहे.
नाही, ते तर जवळची ट्रिप आहे ना.
Flop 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 flop.
जास्त जास्त एफर्ट्स कुठे लागतील? युएस ला जाण्यासाठी लागतील, कारण आणि खूप दिवसाची ट्रिप करायची आहे. मी एकदा तिला म्हणलं होतं तीस दिवसांची ट्रिप करू शकतो आपण, जर ईस्ट टू वेस्ट कोस्ट काहीतरी जायचं.
Okay, ठीक आहे. Let's see नाव कुठे जायचं आता. तो कुठे, पॅरिसला जायचं का यू एस ए ला, बघूयात.
तो नंतर ठरवू. आता पुढचा प्रश्न, favourite pet.
Next question, favourite pet. This is our favourite pet.
इथं पेट आहे.
सध्या सध्या तरी आमचा छोटूसा पिल्लू आहे. Okay, ready? First my one two three.
Ready, three two one, teacup puppy.
Yes.
Match झालं. येस, पहिला प्रश्न बरोबर झाला. तू तेच म्हणणार ते मला माहित.
मला ते तो थ्री टू वन नादात मी टीकअप पपी म्हणून, पण माझं फेवरेट आहे टीकअप पपी.
तिचं टीकअप पपीच आहे. टीकअप पपी तो कपात जाऊन बसतो ना, छोटी छोटी.
टीकअप पपी छोटू. आता तुझं तुमचं One
हा सांगा. One two three, teacup puppy.
dog
तेच झालं, टीकअप पपी म्हणजे डॉग.
टीकअप पपी.
आणि आम्हाला दोघांनाही आवडतो ॲज सच.
हा ते आमचं.
ते ना आम्ही ना लॉकडाऊन मध्ये प्लॅन करत होता टीकअप पपी घ्यायचं घ्यायचं घ्यायचं, पण ना ऍक्च्युली त्यांची खूप केअर घ्यावी लागते आणि ते एवढे छोटे छोटे असतात ना की त्यांना सांभाळणं अवघड होतं.
हम्म
इव्हन आपण विचारायला पण गेलेलो एकदा प्राधिकरणात, कुठेतरी भेटतात बरं का तिकडे.
हम्म हम्म हम्म
तिकडे आम्ही इन्क्वायरी करायला पण गेलेलो, काहीतरी फॉर्टी थाउजंड रुपीजचं काहीतरी सांगितलेलं तेव्हा, खूप महाग सांगितलेलं.
हम्म
चला आता पुढचं गोष्ट, favourite hobby.
Okay, now next question. Next question is what favorite hobby? Hobby, hobby, hobby.
Hobby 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 favourite hobby काय?
मम्माची हॉबी काय फेवरेट? ओके चलो.
आता सगळं तुझंच मी सांगितलं, आता पहिले मला सांग.
ओके फर्स्ट ओके चलो, I am ready.
Three two one, driving.
Reading
Reading पण होतं, आता रिडिंग जरा लग्नानंतर कमी.
होत आता आता
आता ड्रायव्हिंग का हॉबी आहे माहितीये का? खूप लांब लांब जातो ना, मजा येते.
अच्छा ठीक आहे, मला माहिती होतं ड्रायव्हिंग, बट ठीक आहे.
आता तुम्ही उत्तराखंडच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल ना, बाईकवरती अख्खं उत्तराखंड मी पादक्रांत केलं किंवा सगळीकडे हिंडलोय फिरलोय. बाईकवरती आवडतं, कारमध्ये आवडतं खूप.
हम्म आम्ही राजस्थानला पण गेलेलो कारने.
नैनितालला कारनी गेलोय, राजस्थानला कारली गेलोय आणि नॉनस्टॉप गोव्याला तर हरवर्षी जातो.
गोव्याला तर हर वर्षी तीनदा जातो, बट यावेळेस नाही गेलो कारण की बेबू येते यावर्षी.
हो
पण आम्ही जाणार आहे बेबूला पण घेऊन.
चलो आता, चलो गाईज, आता फेवरेट हॉबी मी माऊची सांगतो आणि ती पण तिची सांगणार आहे.
माझी आता येस.
ठीक आहे.
चलो counting on.
On. One two three, clothing.
Making video.
Clothing मी याच्यासाठी म्हणलं मेकिंग व्हिडिओसाठीच, कारण तिला ना खूप साड्यांची आवड आहे.
हा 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 ते आहे, पण मग बोलायचं ना व्हिडिओ काढण्यासाठी, व्हिडिओ बनवणं.
खरं तिला साड्यांची एवढी आवड आहे की ते कपडे चांगले घालणं आणि खूप छान राहण्यासाठी, कारण ती व्हिडिओसाठीच करते मोस्टली. तर तिला राहायला चांगलं आवडतं आणि क्लो कपडे खूप चांगले आहेत तिच्याकडे आणि कलेक्शन पण खूप चांगलं असतं.
हम्म
तुम्ही तर बघताय आम्हाला त्याच्यामुळे ऍडव्हर्टाईज पण येतात बऱ्याचदा साडीसाठी, आणि तिच्याकडे साड्यांचं खूप भारी कलेक्शन आहे.
येस <laughs> साडीसाठी.
सो मला क्लोथ्स याच्यासाठीच म्हणायचं होतं कारण ती व्हिडिओ त्या चांगल्या क्लोथिंग नंतरच व्हिडिओ बनवते.
ओके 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 पण चुकले पिकले.
मॅच झाले.
मला एक पॉइंट भेटलाय, मला एक पॉइंट भेटलाय ना. Zero zero zero.
मगाचा पॉइंट
कशाचा? टीका पपीचा एक. हा बस एक एक मला पण त्याच्यात मग भेटलेत टू पॉइंट.
मग मग तो मायनस, मग मग तो टू वन.
नाही काय संबंध, दोन टू. हा two one two one two पुढे आहे मी.
ठीक आहे.
चलो
आणि मगाचा एक पॉईंट तुझ्याकडे आलता, तो एक्स्ट्रा एक मोजला होता तू, तो होता एक.
कुठला नाही बाकीचे सगळे आपले अं, चुकलेले आहेत.
ठीक आहे, चला. टाय टाय फेस झाले.
आपण अपोजिट आन्सर दिले.
चला, हा, three two one.
Favourite season.
Favourite season. Non favourite माहिती आहे, पण फेवरेट आम्हाला जरा.
हा, फेवरेट
बरं ठीक आहे, सांगूया. चला, मी तू माझ्याबद्दल सांग. One two three.
Rainy.
Summer.
तुमचं फेवरेट ना समर आहे.
हम्म मग फिरायला मिळतं ना, लांब लांब जायला मिळतं, गाडी चालवायला मिळते. पावसाळ्यात कुठं जातच येत नाही, गाडी पण काढता येत नाही.
ठीक आहे, ओके.
ठीक आहे, आता तुझा.
आता माझा
One two three. Winter.
Winter.
आई शपथ, मॅच झालं.
नशीब माझं काहीतरी ओळखलं पहिल्यांदा.
आ टीकअप पपी पण ओळखलं. चल, हा मग एवढं चालतं.
टीका पपी, ओके, ठीक आहे ना, बट टीका पपी तर
टीकअप पपी काय ओळखलेलं, खूप ओळखले मी. क्लोथिंगचं पण ओळखलं.
क्लोथिंग नाही बोलायचं होतं की मी व्हिडिओज काढायला आवडतात, ही ती हॉबी झाली माझी.
Closer to
क्लोथिंग का क्लोथिंग नो रॉंग.
काय, go to comfort food.
<laughs> Go to comfort food means favourite food, हे junk food, junk food, junk food we.
Comfort favourite food थोडक्यात, म्हणजे कधीही खाऊ शकतो. हा, म्हणजे फेवरेट फूड जे कधीही खाऊ शकतो, कधीही चालतं, किती वेळा खाल्लं तरी बोर होत नाही असं.
Okay, so mine first.
तुझं वाला. Three two one.
Two three.
Pizza.
Pizza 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 pizza.
आ मी सांगितलं, मी सांगितलं. एक पॉईंट मला पण आलाय आता. मला पण पॉईंट आला आहे, मला पण पॉईंट आलाय. येस, मला पण पॉईंट आलाय. सो एक पॉईंट माझा वाढला.
Okay, ठीक आहे ठीक. टू, सॉरी, टू टू नाही, थ्री टू.
Three two. Okay.
तरी पण मी पुढा पुढा टिंगडिंग टिंगडिंग.
हा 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 तू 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 माझं सांग सांग सांग.
आता आता हा, Okay.
One two three.
Two three. Non veg, non veg, non veg.
Mutton. हा, मटन मग नॉनव्हेज मध्ये फिश पण असू शकतं ना, असं थोडी आहे.
<laughs> But तुम्हाला नाही, पण <laughs> पण तुम्हाला नॉनव्हेजचं कधी खायला दिलं तरी आवडतं.
बघ बघ कसं चीटिंग करतो बघ मम्मा. नो ए नॉनव्हेज मध्ये प्रॉन्स असतं, फिश असतं, मटन असतं, चिकन असतं.
पण तुम्ही मग मग बिर्याणी पण खाता, मग ते पण नॉनव्हेज झालं ना. असं नाही, असं नाही आहे ना.
हा ठीक आहे, ठीक आहे. मग मगाशी पण क्लोजर टू मॅच केलेलं, तुम्ही कुठे ऍक्सेप्ट केलं?
मग क्लोजर टू मॅच आहे. क्लोथिंगचं आणि व्हिडिओ काढायला हॉबीचा संबंधच येत नाही. क्लोथिंगची हॉबी कोण असतं सांगा बरं.
असतं ना, कपड्यांची हॉबी असते, खूप लोकांना असते. लोकांकडे क- लाखो करोडांचे कलेक्शन आहेत, माहितीये का?
हो.
<laughs> चला पुढचं.
चला नेक्स्ट. सो इथे अं, किती पॉइंट? फोर आणि थ्री.
थ्री फोर आणि थ्री.
फोर आणि थ्री ना,
थ्री
करेक्ट ना?
करेक्ट. आता एक भारी प्रश्न आहे. I am I a morning person or night night person?
हो. Am I a morning person or night person?
म्हणजे रात्र प्राणी का दिवस प्राणी आहे तुम्ही?
पहिले माझं, पहिले माझं, पहिले माझं, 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 पहिले मी, पहिले मी पण.
मीच सांगणार आहे, मीच सांगणार, मीच सांगणार, मीच सांगणार, मी सांगणार. हा ठीक आहे. One two three.
<laughs> Two three, night person.
Night person.
You
Match. Four four four.
four.
Match झाले आता. फोर फोर. आता तू माझं सांग.
आता तुमच्याविषयी पण झालं.
हा, थ्री टू.
पण माया मी नाईट पर्सन का? मा- माझ्या गोष्टी सांगा ना मला का आवडतात.
नाईट खूप जागायला जाग जागू शकते मी, किती कामं करू शकते.
सांगितलं ना नाईट पर्सन. रात्रीचं जागरण करायला आवडतं. इंजिनिअरिंग वाले असेच असतात, रात्रीचं जागरण करायला आवडते, रात्रीचं खायला आवडते.
हा, किती हा सकाळी खूप लेट उठायला आवडतं, पण रात्री खूप जागायला आवडतं. मला नाईट लाईफ खूप आवडते. बाहेर गेल्यावरती पण ये
हा, नाईट पर्सन म्हणजे अभ्यास पण केला तर रात्री जागूनच केलाय दोन दोन तीन तीन पर्यंत.
फिरायचं असेल तर रात्री लॉंग ड्राईव्हला.
रात्रीच फिरायचंय, लॉंग ड्राईव्ह जायचं तर रात्रीच जायचंय.
आता तुमचं
आता one two three, morning person.
night. मला वाटलं नाईट. तुम्ही माझ्यासोबत एन्जॉय नाही करत का? मग
हो, पण ते आता नाईटला एन्जॉय तर करतो, पण मी कॉलेजच्या काळापासून अभ्यास वगैरे सगळं सकाळी उठून केलाय, सकाळचं फिरलोय, सकाळचं हिंडलोय.
मला वाटलं नाईट.
सो <laughs>
पॉइंट मॅच करण्यासाठी मुद्दाम म्हणून असं केलं ना. मला माहिती आहे तुम्हाला पण नाईट आहे, नाईट आहे, नाईट आहे, नाईट person.
नाही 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 <laughs> नाही, four four Tie tie झालंय. थांब आता, थांब, टाय झालं.
आता अजून किती क्वेश्चन्स आहेत? टू दाखवा ना.
दोन प्रश्न आहेत फक्त आता, बघूया.
दोनच राहिले. Oh my God, maybe only two questions. मग आपण फिरायला जाऊया. ये.
हा, एक भारी प्रश्न सापडलाय.
काय Biggest fear?
Biggest fear. हा,
ओके, माझ्याविषयी biggest, smallest?
biggest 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 biggest.
Okay okay one two three adventurous.
Two three, adventure park. Yes yes, five four five four five four. ये मी आन्सर दिलंय.
<laughs> बाबाने कलेक्ट.
मी ऍडव्हेंचर पार्कला मम्माला जायला आवडत नाही, कारण मम्मा मोठ्या जायंट कुठल्याच राईड्स मध्ये बसत नाही.
नाही जात, मला खूप भीती वाटली.
आणि रिसेंट बंजी जम्पिंग केलंय, पण ते
आणि रिसेंटली तुम्ही आता बंजी जम्पिंग केलं आणि मला ते करायचंय फक्त आणि फक्त व्हिडिओसाठी, बट माझे खूप वाटणार आहे, बट मी नाही करू शकत.
<laughs> इच्छा होत नाहीये.
थ्री सिक्स्टी फीट है ना आहे ते होतं ते.
हा, ऋषिकेश मधला हा वन ऑफ the Highest वाला मी केलं, ते आता तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला मिळणारच आहे तसंही.
<coughs> sorry.
बिगेस्ट फिअर तिचं तर मी सांगितलं आता फाईव्ह फाईव्ह मॅच झाले ना, काहीतरी फाईव्ह फाईव्ह मॅच झाले.
तुमचं? हा नाही, फाईव्ह फोर, मी मागे आहे.
तू मागे, हा फाईव्ह फोर, माझे फाईव्ह तिचे फोर झाले आता. आता biggest fear,
तुमचं फिअर? तुमचं काय फिअर? हा
three two one.
fear नाही माहिती.
नाही माहिती.
आम्हाला गमावणं.
Yes, correct. Losing both of my angels आता बिगेस्ट फिअर येते.
बरोबर ओळखलंय मी.
खरंच आहे, खरंच आहे, ते तेच आहे.
बाकी कशालाच नाही घाबरते, ना पाण्याला ना कशाला ना कशाला.
Losing these both my angels and काही पण म्हणजे काही पण म्हणा त्याला, गमवणं नाही आवडत मला अजिबात.
जवळच्या माणसांना गमावणं त्यांना नाही.
आणि ते बरोबर ओळखले. सो फाईव्ह फाईव्ह म्हणता येईल का? पण मी नाही हरलोय त्याच्यात, मी पण ओळखले.
हम्म हो ठीक.
सो तो टाईट आहे फाईव्ह फोर. आणि आता last
Last and the best.
Favourite तुझं अं, हे पेट झालं होतं ना, हे फेवरेट पेट आलं, मग काहीतरी चुकले.
पेट पेट झालं ना? येस,
फेवरेट पेट आले ना, संपले क्वेश्चन्सच संपले वाटतं.
संपले संपले. ठीक आहे, क्लास तुम्ही तुम्हाला काय वाटतं मा- मला क्वेश्चन विचारा. काय भारी विचारायचंय मला?
नाही, ऍक्च्युली ॲज सच नाही, काय तर एवढ्या वर्षांनंतर सगळं माहितीच असतं आणि माहिती नसतं ते आम्हाला आता कळलंय.
नाही. ओके.
आणि असं काही नसतं काहीच की नवरा बायकोला सगळ्या फेवरेट गोष्टी एकमेकांच्या माहितीच असेल. तुम्ही पण बघितलं असेल तर रिसेंटली कपिल शर्माच्या शोवरती रणवीर आले आले होते, बरेच लोक आले होते, ह्यांच्यापैकी पण कोणाचंच काही मॅच नाही झालं. आणि हे असंच असावं, कारण सगळंच जर एकमेकांबद्दल माहिती असेल तर किती बोरिंग आहे.
हम्म.
काहीतरी वेगळं पाहिजे ना. आता डॉक्टर इंजिनियर म्हणजे वेगळं आहे, तसं सगळं वेगळं वेगळंच असणार ना, बट ऑब्विस, कारण वेगळेपणच माणसाला जगण्याची नवीन उमेद देतो.
पण ह्याच्यातून कधी कधी भांडणं पण होऊ शकतात हा. सो बी फुल मारा.
म्हणजे हा धुलाईसाठी रेडी राहा. क्यूएनए खेळायचंय ना तुम्हाला, खेळायचंय ना तुमच्या तुम क्यूएनए खेळा आणि तुमच्या रिस्कवर खेळा, आम्हाला घ्यायचं नाही मध्ये अजिबात.
<laughs> तुम्ही पण आज तुमच्या बायकोसोबत ट्राय करून बघा.
क्यूएनए खेळलात आणि तुमचं काय लाटण्या बिटण्याने मार खाल्ला, कोणी झाडूने मार खाल्ला, जेवण उपाशी राहाय राहायला लागलं संध्याकाळचं, तर आम्हाला सांगायचं नाही.
हं? चलो, तुम्हाला पण आमच्याविषयी काही अजून माहिती जाणून घ्यायची असेल किंवा काही वाट
चलो, माहिती आहे आणि हे खूप इंटरेस्टिंग वाटत असेल तर हा सिरीजवाला सेशन आपण चालूच ठेवू. एव्हरी वीक आम्ही प्रयत्न करू या पद्धतीचा एक दोन व्हिडिओ आणायचा. आता हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून आम्हाला नक्की सांगा.
करून नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि फॉलो करा.
Love you all.
Love you all. Thank you so much for supporting us in this journey. आणि असंच, आणि तुम्हाला माहिती आहे का, आमचा ऑलमोस्ट यूट्यूबचा नाईन्टी एट पर्सेंट क्राऊड हा रिपीट व्ह्युअर बनलेला आहे. त्यामुळे आम्हाला फार छान वाटते, ते स्टॅटिस्टिक्समध्ये येतं ना, म्हणून thank you so much for that.
चलो.